स्मार्ट सिटीचा बुरखा फाटला, मासुंदा तलावाच्या कोट्यवधींच्या सुशोभीकरणाची दयनीय अवस्था, काँग्रेसचा हल्लाबोल. कोट्यवधी रुपयांचा खर्च, स्मार्ट सिटीच्या नावाखाली झगमगता प्रकल्प, पण प्रत्यक्षात? मासुंदा तलावाच्या काठावर उघडपणे दिसतेय निष्काळजीपणा, फसव्या दर्जाचे काम आणि ठाणे महानगरपालिका प्रशासनाचा एक अवाक्षर काढत नाही. तेथील लावलेल्या रेलिंग, काचेचे पदपथ, एलईडी लाईट व्यवस्थांची दुरावस्था झाली असल्याचा आरोप ठाणे काँग्रेस पक्षाने केला आहे. ठाणे शहराचा मानबिंदू म्हणून असलेल्या शहराच्या मध्यवर्ती भागातील मासुंदा तलावावर काही वर्षांपूर्वी स्मार्ट सिटी अंतर्गत भव्य सुशोभीकरण करण्यात आलं. स्टील रेलिंग, एलईडी लाइटिंग, काचेचे पदपथ, बैठक व्यवस्था अशा हायफाय सोयींचा गाजावाजा झाला. पण आता या सर्व सुविधांची झालीय धूळधाण. तुटलेले रेलिंग, फुटलेल्या काचा, उखडलेले पदपथ, बोडकी झालेली मोडलेली बाकं ही सगळी दृश्य आज नागरिकांच्या सुरक्षिततेवर गदा आणत आहेत. नागरिकांच्या वाढत्या तक्रारीनंतर ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणीदरम्यान डोळ्यात झणझणीत खुपणारी वस्तुस्थिती उघडकीस आली. काँग्रेसने स्वतःहून फुटलेल्या काचांजवळ सुरक्षा पट्ट्या लावत प्रशासनाला सतर्कतेचा इशारा दिला. पिंगळेंनी तात्काळ नगर अभियंत्यांशी संपर्क साधत या ठिकाणी तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली. स्मार्ट सिटीच्या नावाखाली झालेल्या सर्वच कामांची चौकशी व्हावी, अशी मागणीही काँग्रेसने यावेळी लावून धरली. या पाहणीवेळी शिष्टमंडळात सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी, शहर उपाध्यक्ष बाबू
हे अशा पद्धतीने या सगळ्या काचा फुटल्यात
निघालेल्या पाहायला मिळतं.
यादव, ब्लॉक
आणि या काचा सगळ्या आलेल्या आहेत.
अशा प्रकारच्या मागे, मागे ना.
प्रमुख माजी ब्लॉक कार्याध्यक्ष युसुफ शेख, युवक काँग्रेसचे लोकेश घोलप, अमोल गांगुर्डे, विलास महाडेश्वर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांचा समावेश होता.
आहेत त्या आता ह्या काँग्रेसचे राहुल
ठाणे शहरातलं अतिशय लोकप्रिय ठिकाण म्हणजे हा मासुंदा तलाव आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ठाणेकर नागरिक असतील किंवा पर्यटक <coughs> या ठिकाणी फेरफटका मारायला येतात. जी स्मार्ट सिटीची योजना राबवण्यात आली, स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक विकास कामं या ठाणे शहरामध्ये करण्यात आली. त्या माध्यमातून या ठिकाणी एक काचेचा पदपथ आणि या पूर्ण आजूबाजूच्या परिसराचं सुशोभीकरण, या शिवाजी पथ परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं. <coughs> परंतु तुम्ही आता बघितलं असेल, फार कमी कालावधीमध्ये म्हणजे काही वर्षामध्ये या ठिकाणी या पदपथाची आणि बाजूला केलेल्या सुशोभीकरणाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. याच्या लाद्या काही ठिकाणी उखडलेल्या आहेत. या ठिकाणी जे संरक्षक रेलिंग या ठिकाणी लावलेले आहेत <coughs> ते संरक्षक रेलिंग या ठिकाणी तुटलेले आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची देखभाल नाही. ती संरक्षक रेलिंग तुटल्यानंतर त्याला जोड देण्यासाठी त्या ठिकाणी बांबूचा वापर केलेला आहे.
थोडंसं पुढे आल्यानंतर जी बैठक व्यवस्था केलेली आहे त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेल्या लाद्या असतील किंवा त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेलं मार्बल असेल ते त्या ठिकाणी <coughs> पूर्णपणे तुटून गेलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ह्या पदपथाला बसवलेल्या काचा या अनेक ठिकाणी त्यांना क्रॅक गेलेल्या आहेत, त्या काचा त्या ठिकाणी वरती आलेल्या आहेत. दुसरी गोष्ट की या पदपथावरून <coughs> सकाळच्या वेळेस ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वर्दळ असते किंवा मार्केट जवळ असल्यामुळे मार्केटची लोकं असतील, सेल्फी काढायला तरुणाई या ठिकाणी उभी असते. आणि अशा पद्धतीने जर हा काचेचा जो बनवलेला पदपथ आहे त्याला कुठेतरी त्या ठिकाणी क्रॅक गेली असेल तर ते अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणी केली आणि या ठिकाणी <clears throat> ज्या ठिकाणी काचा तुटलेल्या आहेत त्या ठिकाणी रेलिंग आणि डेंजरसच्या पट्ट्या त्या ठिकाणी लावलेल्या की जेणेकरून त्या पट्टीवरनं कोणी त्या ठिकाणी जाऊ नये आणि एखादा अपघात घडू नये.
जर मागणी पूर्ण झाली नाही, सुरक्षा हे झाली नाही तर.
नाही, आता ते हे घे स्मार्ट सिटीमध्ये याच्या आधी सुद्धा याचं हे झालेलं होतं. लक्षात घ्या, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ह्या ज्या सगळ्या झालेल्या गैरसोयी आणि स्मार्ट सिटीच्या भ्रष्टाचाराचे आरोप करत त्यांनी थेट दिल्ली गाठलेली होती आणि केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांची भेट घेतलेली होती आणि याच्या चौकशीचे आदेश दिलेले होते. त्यावेळी त्यांनी केलेल्या तक्रारीमध्ये हा जो ग्लास कॅन्टिलिव्हर पदपथ आहे याची सुद्धा त्यांनी तक्रार केली होती. याच्या काचा या ठिकाणी वारंवार फुटतात, परंतु त्या चौकशीचं काय झालं ते माहिती नाही. परंतु तुम्ही 2 वर्षामध्ये बघत असाल की नागरिकांना, ठाणेकर नागरिकांना सोयी सुविधा देण्यासाठी तुम्ही जो हे सुशोभीकरण केलेलं आहे या सुशोभीकरणाची दुरावस्था झालेली आहे आणि ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून याची या ठिकाणी देखभाल सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात <coughs> येत नाहीये. त्यामुळे नागरी हिताच्या दृष्टीने एखादा अपघात या ठिकाणी घडू नये त्यामुळे प्रशासनाने याची तातडीने दखल घ्यावी. या ठिकाणी तुटलेल्या फुटलेल्या या ठिकाणी लाद्या आहेत त्या व्यवस्थित बसवण्यात यावा. तो काचेचा पदपथ आहे तो काचेचा पदपथ त्या ठिकाणी दुरुस्त करण्यात यावा. परत ती बैठक व्यवस्था केलेली आहे ती बैठक व्यवस्था त्या ठिकाणी व्यवस्थित करण्यात यावी. परत जे रेलिंग तळापाळीला लावलेले आहेत तो संरक्षक म्हणून ते रेलिंग लावलेले आहेत ते तुटलेले आहेत त्या ठिकाणी ते दुरुस्त करण्यात यावे. अशा प्रकारची मागणी आम्ही आता नगर अभियंत्यांकडे करणार आहोत आणि ह्या जर दुरुस्त या ठिकाणी झाल्या नाही तर काँग्रेस आंदोलनात्मक भूमिका घेईल. आणि याबरोबर आमची मागणी, एक मागणी अजून अशी असेल की स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केली गेलेली कामं आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून चालू असलेली कामं, मग हे <coughs> तलावाचं सुशोभीकरण असेल, चौपाट्यांची केलेली कामं असतील किंवा सॅटीज सारखं या ठिकाणी काम असेल, अनेक विकास कामं किंवा अर्बन रेस्टरूम त्या बनवलेल्या असेल, पुन्हा एकदा या सर्व कामांची तपासणी झाली पाहिजे की स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केलेल्या कामांची स्थिती काय आहे आणि त्याची खरोखर निगा राखली जाते का, देखभाल राखली जाते का, की ठाणेकर नागरिकांना त्याचा त्रास होतो.